सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, दैनिक लोकमत ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत ए आयच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा.
विद्यार्थी मित्रांनो, आजचा कुपन क्रमांक आहे एकोणतीस आणि आजच्या कुपन क्रमांकाचा प्रश्न आहे, शाळकरी मुलांचे सर्वात मोठे भांडवल काय आहे? जिज्ञासा, बुद्धी आणि चित्रकला यापैकी अचूक उत्तर आहे एक, जिज्ञासा. जिज्ञासा या अचूक उत्तराच्या पुढे आपण बरोबरची टिक करायची आहे आणि आपले उत्तर नोंदवायचे आहे. अचूक उत्तर नोंदवण्यासाठी अचूक उत्तराच्या पुढे योग्य टिक करा. त्यामुळे अचूक उत्तर आहे जिज्ञासा.
या स्पर्धेच्या माध्यमातून आपण ए आयची अधिकाधिक माहिती घेत आहोत. त्यासाठी विद्यार्थ्यांनी त्याचं वाचन काळजीपूर्वक करावं. प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी प्लेलिस्ट दिली आहे ती काळजीपूर्वक अभ्यासा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.